मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्ष हा धोकेबाज पक्ष आहे असं म्हणत आता मित्र पक्षाने भारतीय जनता पक्षाची साथ सोडली आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे समर्थक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात भाजप पक्षाचं अस्तित्व निर्माण करण्यास मदत केली, त्याच बाळासाहेबांच्या मुलाच्या पाठीत भाजपने खंजीर खुपसला, शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेना ती शिवसेना दिली आणि खरे वारसदार शिंदेच असं सांगितलं. आता याचाच धसका देशातील छोट्या पक्षांनी घेतलेला आहे. त्यातूनच भारतीय जनता पक्षाला चांगलाच ध धक्का बसलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा धडा इतर राज्यातल्या चांगल्याच राज्यातील पक्षांनी चांगल्याच प्रकारे घेतलेला आहे. या ठिकाणी महत्त्वाची बातमी येत आहे देशातील तमिळनाडू राज्यातून. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या आधी तमिळनाडू राज्यामध्ये मोठी उलथापालथ झाली होती. या ठिकाणी टी टी व्ही दिनकर राव यांच्या नेतृत्वाखाली अक्का मक्कल मुनेत्र कळघम म्हणजेच ए एम एम के या पक्षाची भारतीय जनता पक्षासोबत मैत्रीपूर्ण आघाडी झाली होती. यावेळी भाजपने विश्वासघात केल्याचा आरोप आता होऊ लागलेला आहे. एकीकडे छोटे पक्ष संपवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असल्याचा आरोप या ठिकाणी होऊ लागलेला आहे. आम्हाला असं वाटत होतं की दिल्लीमधलं सरकार हे सर्वसामान्यांची बाजू घेईल, गद्दार आहेत त्यांना धडा शिकवेल, मात्र लोकांचे विचार बाजूला करत या ठिकाणी ईडी सीबीआयच्या जाळ्यामध्ये छोट्या मोठ्या पक्षांना अडकवण्याचा प्रयत्न हे करू लागले आहेत. हे मित्र पक्षसोबत असताना सुद्धा मित्राच्या पक्षाला संपवायचा मार्ग शोधत असतात. यामुळे आम्ही आज भारतीय जनता पक्षासोबत यापुढे राहू शकत नाही असं थेट टी टी व्ही दिनकर यांनी दावा केलेला आहे. तमिळनाडूमध्ये यापूर्वीही दुसऱ्या एका महत्त्वाच्या पक्षाने त्यांची साथ सोडली होती, ते म्हणजे एन डी एमधून बाहेर पडणार ए एम एम के हा दुसरा पक्ष आहे. त्यापूर्वी ए I D M K नेते श्री पनीरसेल्वम यांनी या अगोदरच तामिळनाडूमधून भारतीय जनता पक्षामधून बाहेर पडत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. भारतीय जनता पक्ष आपल्यासोबत राहून आपल्या मतांचा फायदा घेतो, मात्र आपल्याला पक्ष आपला पक्ष कसा संपेल याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे महाराष्ट्रामधलं राजकारण आम्ही चांगलंच जवळून बघितलेलं आहे. ज्या पंचवीस वर्षापासून उद्धव ठाकरे आणि मातोश्री शिवसेना नातं होतं ते त्यांनी पक्ष फोडाफोडी करताना विचार केला नाही, तर आम्ही मैत्री तर आता काही वर्षापासून आहे. आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला ही आमची चूक झाली अशी कबुली थेट दिनकर यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती तमिळनाडूमध्येही राजकीय उलथापालथ आणि सोडचिठ्ठी पुढील राजकारणावर परिणाम होईल का? आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.